दिग्रस मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून नुकतेच मांडवा येथे झालेल्या प्रचार सभेत उबाठा गटाचे तालुका प्रमुख यादव पवार, उबाठा विधानसभा संघटक यादव गावंडे, मनसे उपतालुका प्रमुख पवन भानावत यांचा महायुतीचे उमेदवार संजय राठोड यांच्या उपस्थित प्रवेश केल्याने आता या विधानसभा मतदारसंघात आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार येत्या 23 नोव्हेंबरलाच कळेल.
शिवसेना मांडवा शाखा, शिवसेना मांडवा शाखा, मनसे उपतालुका प्रमुख पवन भानावत करतो. आज अधिकृतरित्या या सर्वांचा प्रवेश झालेला आहे. मंचा पवन भानावत सर्वांनी मंचावर यावं. यादवभाऊ गावंडे उबाठाचे विधानसभेचे प्रमुख होते इथे उबाठा गटाचे, परंतु जुने आमचे शिवसैनिक भाऊंचे स्नेही आहे दोघं बी. पुन्हा वापसी झालेली आहे त्यांची.
त्यांना सुद्धा तुम्ही भरघोस मतांनी निवडून दिलेलं आहे. याचं कारण काय, तर तुमचं पाटील कुटुंबियावरचं प्रेम आहे. ते प्रेम जे तुम्ही पाटील कुटुंबियावर केलं, जे ऋणानुबंधाचे संबंध तुम्ही जोडले, ते अधिक माझ्या दृष्टिकोनातून अजून घट्ट व्हावे अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि म्हणून जे प्रेम तुम्ही पाटील कुटुंबियावर केलं ते माझे मोठे बंधू, लहान बंधू संजय भाऊ राठोड साहेबांना करावं करावं करावं.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या 10 आपल्या 20 तारखेला आपण सर्वजण त्याचं मतदान करणार आहोत. शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, RPI Athawale गट, RPI Kawade गट आणि लहुजी शक्ती सेना असं इतर मित्र पक्षाचं महायुती आहे. त्या महायुतीचा उमेदवार म्हणून दिग्रस दारव्हा नेर या मतदारसंघामध्ये मी उमेदवार आहे आणि आपल्या सर्वांना आज या सभेच्या माध्यमातून मी विनंती करणार आहे की येणाऱ्या 20 तारखेला धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून मला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि आपल्या सर्वांची सेवा करण्याची परत संधी द्यावी.
खरं तर आपल्या सर्वांचा आशीर्वाद याच्या पूर्वी सुद्धा अनेक वेळा मला मिळालेला आहे. मी नेहमी विचार करत असतो की माझ्या भाग्यामध्ये जे आमदारकी, मंत्रीपद हे ते मिळालेलं आहे, त्याचे खरे भाग्य विधाते तुम्ही सर्वजण आहात. कोण संजय राठोडला ओळखत होतं? कोणीच नाही. परंतु तुम्ही सर्वांनी मतदान रूपी आशीर्वाद दिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं नाव लौकिक झालं आणि वेगवेगळ्या पदावर काम करण्याची संधी सुद्धा मला मिळाली. आपण सर्वजण या मतदारसंघाचा मला आमदार बनवलं, सेवक बनवलं. सार्वजनिक विकास काम करणं ही तर माझी जबाबदारी आहे आणि तो करण्याचा प्रयत्न सातत्यानं माझा चालू राहते. आताच आपल्याला सन्माननीय वसंतरावजी घोडकेकर साहेब, सन्माननीय जीवनदादांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की हा मतदारसंघ सर्व दृष्टीने सुजलाम सुफलाम करण्यासाठी या मतदारसंघातल्या प्रत्येक कुटुंबाचं खऱ्या अर्थानं घराघरामध्ये आनंद, गरीबातल्या गरीब माणसाच्या घरामध्ये आनंद, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, तो निर्माण करण्याचं स्वप्न मी पाहिलेले आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांसमोर परत मतदान रूपी आशीर्वाद मागायला या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून मी आलो आहे. निवडणुका जेव्हा होतात, मला जेव्हा तुम्ही मतं देतात, सर्व जाती समाजाचे वेगवेगळ्या धर्माचे लोक मला या ठिकाणी मतदान करतात आणि त्या मतदानानंतर मी सुद्धा हे ठरवून टाकतो की प्रत्येक कुटुंबाचं, प्रत्येक घरामधला मी सदस्य आहे. या मतदारसंघातला पूर्ण जे काही घर आहे तो माझा परिवार आहे आणि या पद्धतीनं सातत्यानं मला काय करता येईल ही भूमिका सातत्यानं मी ठेवलेली आहे. आपण सर्वजण पाहता, आता दादांनी सुद्धा उल्लेख केला की पूर्ण आठवड्याचे पूर्णच्या पूर्ण दिवस हे जनसेवेसाठी आणि लोकसेवेसाठी मी या ठिकाणी देत असतो. प्रत्येक माणूस या ठिकाणी माझ्याकडे आलेला, त्याचं काम कसं होईल, त्याचं समाधान कसं होईल, खऱ्या अर्थानं हेच मी आतापर्यंत पाहिलेलं आहे. आपण सर्वसाधारण पाहतो की राजकारणामध्ये अनेक वेळा कामं करताना बरेच लोकप्रतिनिधी हे वेगवेगळे मापदंड लावतात किंवा वेगवेगळी पद्धत त्यांची राहते, परंतु माझ्याकडे कधी अशा कोणत्या पद्धतीची गरज वाटलीच नाही. माझ्याकडे येणारा माणूस हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या समाजाचा आहे मी कधी पाहत नाही.
तो छोटा आहे का मोठा आहे, श्रीमंत आहे का गरीब आहे, हे मी कधी पाहत नाही. आणि म्हणून आलेल्या प्रत्येक माणसाचं काम मला करायचं आहे, प्रत्येक माणसाची सेवा मला करायची आहे, ही भूमिका घेऊन मी आतापर्यंत खऱ्या अर्थानं काम करत आलो आहे. आपल्या सर्वांना सुद्धा उदाहरण असेल, मोठाही माणूस आला एखादा माझ्याकडे चार चाकाच्या गाडीमध्ये तरी त्याचंही मी तेवढाच मान सन्मान करतो, त्याचं सुद्धा प्रामाणिकतेनं काम करतो. आणि एखादा माणूस गाई म्हशी सुद्धा चारवणारा माझ्यापर्यंत आला तर त्याचंही काम तेवढ्याच प्रामाणिकतेनं आणि इमानदारीने मी करतो. आणि यामुळे सर्वसामान्य लोकांचा आशीर्वाद सातत्यानं माझ्या सोबत राहिलेला आहे. जर निवडणुकीमध्ये वातावरण जरी काही असलं, काही म्हटलं गेलं तरी शेवटी मतदान जनता ही माझं या ठिकाणी काम पाहून देत असते. आम्हाला याही वेळेस खात्री आहे की कोणी काही बोलत असेल तरी मतदारसंघातली जनता ही सेवक म्हणून संजय राठोडला स्वीकारल्याशिवाय राहणार नाही. या मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं विकासाचे अनेक प्रश्न आहेत. आज या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांना सांगताना मी एवढंच म्हणणार आहे की मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये मी निवडून आलो, तुम्ही सर्वजण मला निवडून पाठवलं. आपल्या सर्वांना याची माहिती आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच चढ उतार झाले, अनेक वेळा सरकार बरेच दिवस स्थापन झालं नाही, मग सरकार स्थापन झालं, मग त्याच्यानंतर त्या सरकारने राजीनामा दिला, राष्ट्रपती राजवट लागली, त्याच्यानंतर मग परत बऱ्याच दिवसानंतर दुसरं सरकार आलं. दुसरं सरकारचं पहिलं अधिवेशन सुरू झालं तेव्हा शेवट समाप्ती कोरोना जाहीर झाला म्हणून ते अधिवेशन बंद करावं लागलं. आणि मग 1.75 वर्ष, 2 वर्ष सतत कोरोनामुळे आपण आपलं जीवन अस्तव्यस्त झालं आणि त्याच्यामुळे पूर्ण प्रगती थांबून गेली, अनेक विकासाचे कामं थांबून गेले. कोरोनामध्ये लोकांचा जीव कसा वाचवायचा, लोक या ठिकाणी भयभीत झाले होते आणि या कोरोनाच्या काळामध्ये कोणतंही काम या ठिकाणी मतदारसंघात करता आलं नाही. मधल्या काळामध्ये आपल्या सर्वांना माहीतच आहे, एक उठाव झाला आणि उठाव झाल्यानंतर आम्ही सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सोबत गुवाहाटीला गेलो. गुवाहाटीला त्या ठिकाणी परत आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वात स्थापन झालं.